बोलणं कमी आणि काम जास्त, म्हणून त्यांच्या वतीनं मी योगीनाथ महाराजांना विनंती करेन, आपण आभारही व्यक्त करावे आणि शुभ आशीर्वाद देखील प्रदान करावे.
आता जर मी बोललो म्हणजे गणेश भाऊ काम करणार आहे, मी बोलणार, काय करावं सांगा बरं का. असो, संकष्ट चतुर्दशीच्या सर्वांना अनंतोत्तम शुभेच्छा. मला तरी असं वाटतं की आषाढी वारीच्या तयाऱ्या चालू आहेत, व्यस्तता आणि स्वस्थता भरपूर असते. कोणी किती कार्यक्रम केले त्याला काही महत्व नाही, परंतु या कार्यक्रमाला मी याच्यासाठी आलेलो आहे. सर्वात पहिले तर गणेश भाऊ आपल्या धाडसाला नमन करावं. गणेश भाऊंसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. आणि पंकज महाराज, बापू आणि शंकरराव, थोडंसं गणेशरावांना समजून सांगा, बिना लग्नाच्या माणसाला लग्नात बोलवत नसतात. पण ते कसं आहे गणेश भाऊ, पुढलं तुमचं एकंदरीत उज्ज्वल भविष्य लक्षात ठेवता बिना लग्नाच्या माणसांच्या हातात सत्ता आहे बरं का, लक्षात ठेवायचं. म्हणजे लग्न न केल्यावर चांगल्या पदावर माणूस जातं. नरेंद्र मोदी आणि आदित्यनाथ यांच्याबद्दल बोललो, माझं काही नाही. आणि त्यातल्या त्यात या समारंभाला मुद्दामून काल म्हणजे शंकरराव आमचे ज्येष्ठ आहेत, अगदी लहानपणापासून शंकररावांनी मला पाहिलेलं आहे, मी त्यांना पाहिलं असं नाही म्हणू शकत ना. हा, आणि लग्न समारंभ आहे, पाच जोडपे लग्न करतात आहेत आणि ते दोनही जोडपे एकमेकांना पाहू शकत नाही. मला तरी असं वाटतं की ज्यांचे ज्यांचे लग्न झाले आहेत त्यांनी यांच्याकडे परत एकदा पाहावं. लग्न करण्यासाठी, संसार चालण्यासाठी एकमेकांच्या रूपाची आवश्यकता नसते, दिसायची आवश्यकता नसते, तिथे फक्त प्रेम आणि मानसिकता पाहिजे. हे इथून शिकून जावं, नाहीतर मग हायच पॉन्ड्स. गणेशराव, तुमच्या निमित्ताने इथे ओझरला मी पहिल्यांदा आलेलो आहे बरं का. हा, काय माझा आणि गणपतीचा असा काही संबंध नाही. गणपती बुद्धीचा देवता आणि आपल्याजवळ नाही नाही खरं सांग, आपण महाराष्ट्रीयन फार नशीबवान आहोत. अंध हा शब्द काढत असताना म्हणजे आता कसं कार्यक्रम आहे तो नेमका अंधांचा कार्यक्रम आहे आणि बावळटांना बोलवलेला आहे. मी माझ्या बाबतीत बोलतोय बरं का. जो स्वतःवर विनोद करतो तो साधू असतो, जो दुसऱ्याचा विनोद करतो तो संसारी असतो, बरोबर? हा, थोडं पाचनशक्ती मोठी लागेल, मोदक खायचं ना संध्याकाळी, याला बुद्धी म्हणतात बरं का. खरा गणपती तो आहे की तुमची सोंड कुठे वळते त्याच्यावरून कान किती मोठे ते कळलं पाहिजे.
श्रीमद ज्ञानेश्वरीमध्ये आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये जर आपण जाल, श्रीमद भगवद्गीतेची सुरुवात काय आहे? किती आंधळे आहेत बघितलं का? शरीराने आंधळ असणं फार सोपं आहे हो. आपण फार बोलतो यांच्या बाबतीत. मला एक खरंच सांगा सर्वांनी, अगदी दहा मिनिटं जर समजा डोळे कूच गेली तर माणूस विचलित होतो. अहो घरातली लाईट जर गेली आणि सगळीकडे अंधार झाला तर बायको पहिले म्हणते बाकीच्याची गेली का तर बघा, आणि बाकीच्यांची जर गेली असेल तर बायको म्हणते चोकी आहे. आणि नेमकं नवऱ्याने सांगितलं आपल्याच कडली गेली, काय दैवो भावा आता काय करायचं, आणि फटाफट एम एस सी बी ला फोन जातात. आयुष्यभर डोळे नसणं आणि ते नसताना सुद्धा भक्ती घडणं, संसार घडणं, जेवण घडणं आणि याचं दुःख न करणं यांच्या पाया पडा पहिले. सगळं असून सुद्धा वस्तूंच्या बाबतीत, फॅसिलिटीजच्या बाबतीत, कंटेंटच्या बाबतीत आम्ही आंधळे असतो. अहो यांच्या आयुष्यात एक मुख्य घटक नाही. तथागत गौतम बुद्ध असं म्हणायचे की या संपूर्ण शरीराला वरदान आहे, या शरीरासारखं मेकॅनिझम नाही. आणि या शरीरामध्ये सर्वात सुंदर जर कुठला अवयव असेल, म्हणजे तुम्हाला कदाचित माहित असेल, गर्भधारणा झाल्यानंतर एकच अवयव असा आहे की जो तिसऱ्या महिन्यापासून तर जन्म होईपर्यंत कधीच आकार बदलत नाही, तो डोळा आहे. गौतम बुद्ध म्हणायचे की डोळ्यांसारखा सुंदर अवयव या जगात नाही, कारण की त्यांनी सौंदर्य पाहता येतं, पाहिलेलं सौंदर्य ध्यानात टाकता येतं आणि डोळे बंद झाल्यानंतर त्याचं आकलन करता येतं. आजकाल काही फॅड चालू आहे, जे नाहीत ते बनायचं आणि जे आहोत ते स्वीकारायचं नाही. टाळ्या वाजवा म्हणजे समजल, टॉन्ट कळले पाहिजे. नाही काय काय लोक आजकाल ते टीव्ही चॅनल्सवर महाराज लोक यायला लागले, ट्रेंड व्हायला लागले. आजकाल तर ते पॉडकास्ट कसं सुरू झालं.
भगवान श्री पांडुरंगाच्या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, शिवराय शंभूराजे आणि भगवान गणपती बाप्पांच्या शुभाशीर्वादानं अश्वमेघ युवा मंच जुन्नर तालुका अश्वमेघचे अध्यक्ष आमचे सहकारी हिंदू धर्माचं वैभव गणेश भाऊ कवडे यांनी अत्यंत स्तुत्य असा उपक्रम इकडे आज भरवलाय. खरं तर प्रत्येक कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेने करण्याची आपल्या हिंदू धर्मामध्ये मंगलदास आप्पा प्रथा आहे. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं असं जर वाटत असेल तर आपण गणपती बाप्पांना वंदन करतो. पण आजचा योग असा आहे की प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी आपण गणपती बाप्पांना वंदन करतो, पण आज योगायोग असा आहे, आज संकष्टी चतुर्थी आहे, दरबार गणपती बाप्पांचाच आहे, गणेशाचा दरबार आहे आणि आयोजक सुद्धा गणेशच आहे, गणेश भाऊ कवडे. आणि त्यामुळे दरवेळी आपण गणपती बाप्पांना वंदन करून कार्याची सुरुवात करतो, पण हे पाचही जोडपे इतके भाग्यवान आहेत की यांच्या कार्याची सुरुवात गणपती बाप्पाने करून दिली. असा योग आज खऱ्या अर्थाने इकडे आला. जुन्नर तालुक्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्याची मोठी प्रथा आहे आणि या प्रथेमुळं सन्माननीय जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे ते आमदार झाले, फार खोलात गेलं, त्यांचा इतिहास शोधला तर सापडतं की दादांची सुरुवात देखील हे सामुदायिक विवाह सोहळे संपन्न करण्यामध्ये शरददादांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं महाराष्ट्रभर. पण दादांच्याही दोन पावलं पुढं आता नव्या पिढीने टाकली की अंध दाम्पत्यांचा, खरं तर अंध म्हणणं तसं चुकीचं आहे, देवानं जन्माला घातलेल्या प्रत्येकाला काहीतरी दिलेलं आहे. त्यांना डोळ्यानं जरी दिसत नसेल तरी पंकज महाराज सिक्स सेन्स नावाचा जो प्रकार आहे तो फक्त देवानं त्यांना दिलाय. म्हणजे आपल्याकडं तो सिक्स सेन्स नाहीये, आपल्याला डोळ्यानं दिसतं पण त्यांना मात्र आपल्याला जे डोळ्याला दिसत नाही ते त्यांना दिसतं. अशा पद्धतीचं भगवंतानं त्यां भगवंताने त्यांना बनवलंय. गणेश भाऊ कवडे नेहमी चांगली चांगली उपक्रम राबवण्यामध्ये पुढे असतात. मी गणेश भाऊंच्या सप्ताहामध्ये सुद्धा आमच्या पंकज महाराज गावडेंच्या माध्यमातून इकडे कार्यक्रम केले. फार भव्य कार्यक्रम करणं, चुकूनही कार्यक्रमामध्ये चूक होऊ न देणं, एकदम म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, रोनक कार्यक्रमामध्ये भरवण्यामध्ये गणेश भाऊंचा नेहमी सहभाग असतो. कार्यक्रम रंगला पाहिजे, देशभरात पोहोचला पाहिजे. मागच्या काळामध्ये गंगा आरती सारखे उपक्रम महाराष्ट्रभरातील, आज मला इकडे मंगलदास आप्पांना पाहून फार समाधान वाटलं, कारण एवढा मोठा पैलवान इकडे बसला म्हणजे आता कार्यक्रम भरल्यासारखा वाटतोय. तिकडे आमचे शेरकर दादा बसलेत, बरीच मान्यवर आहे, सर्वांची नाही मला नावं घेता येणार, पण कारखानदार आहे, पैलवान आहे, वारकरी संप्रदायाचं आमचं दैवत आहे, त्यागमूर्ती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. आता मला सांगा, अजून अहो बाकी लग्नांमध्ये एखादा महाराज शोधून आणावा लागतो आशीर्वाद द्यायला, आज दोन दोन महाराज आहेत, तीन असतील, चार असतील. वाघमारे महाराज पण बसलेले मला दिसले होते. हा, वाघमारे महाराज बसलेत. एखादा नेता सारखे फोन करावा लागतो, अहो या ना, अहो या ना.
आज या विवाह सोहळ्यासाठी कितीतरी नेते मंडळी बसले बघा. म्हणजे अशा पद्धतीचा कार्यक्रम म्हणजे जेव्हा आपण समाजासाठी काहीतरी करतो तेव्हा प्रत्येकाला ह्यावाच वाटतो. आणि आवर्जून मग मी सांगतो जेरकर दादा, ह्या पत्रिकेत व्यक्तिगत कोणाचंच नाव नाहीये आणि त्यामुळं हा कार्यक्रम प्रत्येकाला आपला वाटला, प्रत्येकाला माझा वाटला हा कार्यक्रम. मी आळंदीतनं ह्या कार्यक्रमासाठी आलोय का? हा कार्यक्रम शुद्ध भावनेने केलाय. खरं तर आपल्या हिंदू समाजाला आपली थोडी मानसिकता बदलावी लागेल. आपल्या हिंदू समाजाची मानसिकता अशी झाली, कोणत्याही कार्यक्रमाकडं आपण राजकीय दृष्टिकोनातून पाहायला लागलो. गणेश भाऊनी सामुदायिक विवाह सोहळा भरवला ना, लोक काय म्हणणार माहितीये का? निवडणूक लढवायची वाटतं. अरे त्याने खर्च केलाय, धावपळ केली, माझी गाडी माझी माडी, माझ्या बायकोच्या गोल गोल साडीतून बाहेर पडला, राब राब राबला, आणि आम्ही काय निष्कर्ष काढला? निवडणूक लढवायची वाटतं. तर आपल्या हिंदू समाजाला हा राजकीय दृष्टिकोनातून कोणत्याही घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. गणेश भाऊ जर असं धर्म
मानव कल्याण आश्रम.
ओम ओम ओम. सगळ्यांनी डोळे बंद करायचे, तीन बार पवित्र नाम ओमचा उच्चारण आपल्याला करायचे. ओम. डोळे उघडू शकता आपण. आज अश्वमेघ युवा मंच तर्फे जे कार्यक्रम आयोजित आहे आणि खूप खूप आभार व्यक्त करतो मी गणेश कवडे साहेबांच्या आणि मंचवर बसलेले हे जे दंपती आहे, खूप मोठा काम केलं आहे संस्थांनी, त्याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजच्या या विवाह सोहळ्याला, आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याला आपण सगळे मनापासून जमलेले आहात. खरं तर वेगळा विवाह सोहळा एवढ्याकरता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्यांची सृष्टी वेगळी, दृष्टी वेगळी, अशी ही सगळी ज्यांचं पूजन करावं आणि परमेश्वराला लाख लाख धन्यवाद द्यावं, ज्यांच्या आयुष्यामध्ये काही कमी पडू नये, इतकं बारीकपणे आमचे मित्र गणेशने ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आणून दिल्या. विश्व हिंदू परिषद जवळजवळ आठशे ते नऊशे अशा प्रकारचे अंध मुला मुलींसाठी कार्य करतं. अशाच प्रकारचं या सगळ्या कार्यामध्ये गणेशनी आज या ठिकाणी जो वाटा उचललेला आहे, सामायिक विवाह सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने आज ही छत्रपतींची भूमी आणि ज्यांनी ज्या माऊलीने त्यांना जन्म दिला अशा जिजाबाईंना नऊ लाखाचे घालील नवरात्र मागेल पोटीपुत्र, आईचा गोंधळ गोंधळ घालील. आजचा हा गोंधळ आपल्या जवळ ज्यांचा जन्म झाला आणि जप ज्याने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत समर्थपणे उभे राहण्याची ताकद दिली, शक्ती दिली, अशा प्रकारच्या छत्रपतींच्या या पवित्र भूमीमध्ये हा लग्न सोहळा, आगळा वेगळा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अनेक दिग्गज मंडळींनी त्यांना आशीर्वाद या ठिकाणी दिलेलाच आहे, अनेक मान्यवरांनी आशीर्वाद दिलेला आहे. मी विश्व हिंदू परिषदेतर्फे माझ्या या बांधवांना मी सुद्धा या ठिकाणी आशीर्वाद देतोच देतो, पण या संदर्भामध्ये केवळ आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एवढं सांगतो की हा यज्ञ जो आहे, हा अश्व यज्ञ जो आहे, हा यज्ञ न थांबता आपल्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारच्या कुटुंबाकरता, अशा प्रकारच्या व्यक्तींकरता आपल्याला समर्थपणे जे काही देता येईल ते दिलं पाहिजे. हे देणं जे आहे हे देणं साधना आहे, हे देणं जे आहे केवळ दान नव्हे, मानवतेचा एक मोठा मंत्र या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मिळालेला आहे. तो मानवतेचा मंत्र आजच्या या सगळ्यांच्या मानवतेच्या दृष्टीने, माणुसकीच्या दृष्टीने एका व्यक्तीच्या मनामध्ये आला. अनेकांना असं वाटत होतं हे व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, सगळ्यांना वाटत होतं, या अगोदर हे होत होतं, पण कोणी करीत नव्हतं. म्हणून गणेश कवडेंचं अभिनंदन. गणेश कवडेंना सुद्धा याबरोबर आशीर्वाद एवढ्या करता दिलं पाहिजे की जो मातृभक्त आहे, पितृभक्त आहे. वीस वर्ष बाबांकडे गाडी नव्हती, गणेशनी एक पितृभक्त म्हणून आपल्या बाबाला सुद्धा, ज्याने आपल्याला जन्माला घातलं, मगाशी कोणीतरी म्हटलं की शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, आज आपल्या वडिलांना सुद्धा सुखी समाधानी करण्याचा जो प्रयत्न त्यांनी केलेला आहे, बाबांना सुद्धा त्यांनी एक गाडी दिली आहे. तर आज ह्या सगळ्यांच्या वतीने आणि माझ्या विश्व हिंदू परिषदे वतीने मी गणेशला लाख लाख शुभाशीर्वाद देतो आणि या मंडळींना नांदा सौख्य भरे अशा प्रकारचा परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो. यांना आयुर आरोग्य ऐश्वर प्राप्त हो अशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
खऱ्या अर्थाने शाही विवाह सोहळा ज्यांच्या माध्यमातून आम्हाला अनुभवायला मिळतो ते अश्वमेध युवा मंचाचे आमचे सहकारी मित्र गणेशभाऊ कवडे यांचे सगळे सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी. खरं तर समाज व्यवस्थेमध्ये आम्ही काम करत असताना अनेक विवाह सोहळा आपण अवलंबलेले बघितलेले आहेत, परंतु आजच्या खऱ्या अर्थाने आम्हाला एक सार्थक असं वाटतं की आपण एका चांगल्या कार्यक्रमा या ठिकाणी उपस्थिती या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर अश्वमेध विवाह मंचाचं कार्य हे जुन्नर शहराच्या नाही तालुक्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये सुवर्णाक्षर लिहावं असं कार्य आहे. गणेश भाऊ, आम्हाला तुमचा खऱ्या अर्थाने ह्यावं वाटतो की आपल्यातून आज खूप चांगलं पुण्याचं काम घेतलेलं आहे आणि आम्हाला हे काम खऱ्या अर्थाने आज बघावं तुमच्या माध्यमातून मिळालं. खरं ही जी मंडळी आता जी विवाहबद्ध होत आहेत, परमेश्वराचे खरा काय असेल लिहिलं असेल की तुम्हाला आम्हाला चांगलं आयुष्य परमेश्वर लिहिलेलं आहे, परंतु जगामध्ये कधी कुठली गोष्ट कोणापासून अडत नाही, ते एकमेकांच्या अनुरूप काही ना काही परमेश्वरांनी घडलेलं असतं. त्याचं माध्यम अश्वमेध विवाह मंचासारखं आपली जी संघटना आहे त्यांच्या माध्यमातून होत असतं. ह्या नवदाम्पत्यांचं वैवाहिक आयुष्य सुख समाधानाचं समृद्धीच्या भरभराटी जावो अशी गंगाचरणी प्रार्थना करत असताना मी उभय सर्वांच्या वतीने जुन्नर तालुक्यात आलेल्या मार्गदर्शिका अलकाताई फुलपगार असेल, विनायकराव गोसावी आहेत, आमचे नरेंद्र तांबोळी नगरसेवक या ठिकाणी आहेत, संदीप ताजने आहेत, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. अनेक सगळ्यांच्या आलेल्या माध्यमांना मी यांना भविष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. नांदा सौख्य बरे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.